म्हणजे बीडचे असे म्हणजे त्यांची सेंटर ऑफ बीडमध्ये जवळपास तीस चाळीस एकर जमीन, ठीक आहे. आणि जुन्या काळात त्यांचा याचा कबाडीचा धंदा होता, तो त्यांनी डेव्हलप करत करत लँडच्या ह्याच्यात गेले. आजही तो जुना धंदा आहे त्यांचा. आणि दोन तीन पेट्रोल पंप आहे, हॉटेल आहे, ठीक आहे. तर पुसदशी त्यांचं कनेक्शन कसं आलं की त्यांची जी मुलगी आहे एम बी बी एस आहे आणि पुसदला ॲलोपॅथी प्रॅक्टिस करते, ठीक आहे. तर त्यांचं हॉस्पिटल पण आहे इकडं शिवाजी शिवाजी चौकामध्ये, मदिना मस्जिदच्या बाजूला. तर ते त्यांनी त्यांचे जे मुलीचे हे आहे सासरे, त्यांनी आपल्या पेपरमधला एक लेख वाचला की लिव्हर सिरोसिस जे आहे ते आपण इथे निदान करून औषधं देतो आणि बरं होते. आणि जे पेशंट बरे झालेले आहे त्यांचे नंबर पण त्यात टाकले होते त्या लेखामध्ये. त्यांनी त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून मग त्यांची चर्चा झाली, ते भेटले त्यांना आणि त्यांनी त्यांच्या जे हे आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत बीडचे, मुलीचे वडील, त्यांना ती माहिती सांगितली. मग त्यांनी तिथून मला कॉन्टॅक्ट केला. तर त्याच्यानंतर ते इथं आले भेटायला. त्यांना जेव्हा कळालं की हे असं असं होऊ शकते, तर त्यांनी प्रयत्न केला की आम्ही येतो म्हणे. आणि ते दोन चार दिवसात नंतर आले. आल्यानंतर ते चेक केलं, सगळं हे झालं. तर तोपर्यंत त्यांची नाभीचा भाग आहे तो वर आला होता, पाणी खूप जास्त दिवसापासून पोटातून जे आहे साचलेलं होतं, टॅपिंग खूप झालेलं होतं. आणि प्रत्येक प्रत्येक प्रकारची औषधं त्यांची सगळ्या हॉस्पिटल्स, खूप सारे हॉस्पिटल झाले होते, पण ते त्यांना काही आउटपुट निघत नव्हतं. त्यांचं नॉन अल्कोहोलिक जे आहे सिरोसिस होतं. नॉन अल्कोहोलिक सिरोसिसमध्ये नाही का रिझल्ट त्या मानाने कमी मिळतात. त्यांना औषधं दिली सात दिवसाची, सात दिवसाची, आणि त्यांना सांगितले सात सात दिवसांनी तुम्ही या. तर ते स्पेशल त्यांची गाडी करून येत होते. सात सात दिवसात त्यांना रिझल्ट मिळाले. सातच दिवसात त्यांना बरं वाटायला लागलं. पहिल्यापेक्षा पोटाचा आकार कमी झाला, सूज कमी झाली आणि मग त्यांचा कॉन्फिडन्स वाढला. तिथून पुढे साडेतीन चार महिन्यामध्ये जवळपास नाईंटी पर्सेंट पेशंट ओके झाला. आणि त्यांना सांगितलेले नियम त्यांनी पाळले होते. ते पाळून ते व्यवस्थित हेतूच्या विपरीतच औषधं द्यायचं असा विचार करून ते दिले होते. आणि पेशंट जवळपास नाईंटी पर्सेंट ओके झाल्यानंतर त्यांचे त्यांचं असं म्हणणं आलं की आता मी बरेचदा आलेलो, तुम्ही काय करा, तुम्ही या, आम्ही तुमची सोय तिथं करू. हॉस्पिटल जे आहे आमचं आहे, आमच्या हॉस्पिटलमध्ये तुमची व्हिजिट ठेवू. ते त्यांचे रिपोर्ट पण जवळपास मागच्या तीन महिन्यातले रिपोर्ट आता नॉर्मल येत होते. सिरोसिस कमी झालेलं होतं, पाणी कमी, पाणी तर नाहीच्या बरोबर होतं, कुठलंच काही नव्हतं. आणि लिव्हरमध्ये पण ते डेव्हलपमेंट आलं होतं की जे नॉर्मल लेवल. आणि त्यांनी जेव्हा त्यांच्या हॉस्पिटलमध्ये चेकअप केलं तेव्हा त्यांची सिरोसिसची दुरुस्त करण्यासाठी जे ट्रान्सप्लांटेशन होतं ते आता करण्याची गरज नाही असं त्यांना सांगण्यात आलं होतं की बुवा तुम्ही औषध गोळ्यावरही राहू शकता.
आणि लिव्हर एक असं ऑर्गन आहे की ते स्वतःची डेव्हलपमेंट किंवा खराब झालेले जे हे आहे ना सेल्स आहे ते रिडेव्हलप करू शकतात, पुन्हा होऊ शकतं. हे आयुर्वेदाला तितक्या हजारो वर्षापूर्वी माहीत होतं की लिव्हर ट्रान्सप्लांट करण्याची कदाचित आत्ताची जी गरज आहे ती आपण भागू शकतो, ठीक आहे. तर पेशंट बरा झाला आणि मग त्यांनी तिथं व्हिजिट ठेवली. आता नॉमिनल औषध चालू होतं. मग ते पाच महिने आम्ही तिथं व्हिजिट केली. त्याच्यानंतर त्या अशा घटना घडल्यानंतर मी व्हिजिट हे केलं, पण पेशंट नॉर्मल झाला. आणि नंतर सात आठ महिन्यानंतर काय झालं की ॲक्सिडेंटल त्यांची डेथ झाली.
हं.
त्यांचं ब्रेन हॅमरेज त्या ॲक्सिडेंटमध्ये झालं आणि नंतर मग ते वारले, ठीक आहे. आणि त्यांचं असं म्हणणं होतं बाकीच्यांचं की डायरेक्टली त्याचा लिव्हरशी काही संबंध नव्हता, ॲक्सिडेंट होणं हे त्याचं कारण होतं, ठीक आहे. आणि शेवटपर्यंत ते नॉर्मल होते, एकदम काहीही नव्हता त्रास. तर एक दिवस मला ती न्यूज आली सहा महिन्यानंतर की असं असं झालं. आम्ही चौथ्या महिन्यातच व्हिजिट बंद केली होती. त्यांना आम्ही सांगितलं होतं की हे प्रॉब्लेम थोडेसे मला वाटत आहे आणि मला पुढचं काही असं स्कोप वाटत नाही तिकडे. जेवढे पेशंट ऑनलाईन आमच्यासोबत कनेक्ट होते नंतर तेवढे राहिले, मग हळूहळू ते पेशंट कमी झाले. त्यातले काही पेशंट आहे, काही पेशंट कंप्लीट बंद झाले. तर असं तुम्हाला काय आपण जे आहे ना ते मान्यता देत नाही की जे झालेलं आहे त्याच्यासाठी काही कारण असते.
हं.
ते फक्त सिम्पटमचा विचार करतात आणि तिथं झालेल्या फिजिओलॉजिकल चेंजेस किंवा ब्लडशी रिलेटेड चेंजेसचाच विचार करतात.
हं.
ब्लडमध्ये ते का आलं याचा विचार करण्याचा एकही माध्यम त्यांच्याकडे नाही. त्यांना जर विचारलं की ब्लड रिपोर्ट हे असे का आले, युरिया क्रिएटिनिन का वाढलं ब्लडमध्ये किंवा टॉक्झिन दिसत आहे, ई एस आर का वाढलं, तर त्याचं उत्तर आहे का? मग लोक तिथं का थांबतात? हे त्यांना अं? नाही, डब्बा आहे तिथं बिलाचा, एक मिनिट थांबा. आपल्याच युरोलॉजिस्टनी किंवा मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये पण ते साधं चेकिंग केलं गेलं नाही, ठीक आहे. टेस्ट मोठ्या मोठ्या केल्या गेल्या, ब्लड टेस्टपासून सगळं केलं गेलं, पण साधं ते कॅथेटरायझेशन करून युरिन निघते का ते पाहत नाही.
हं.
मग हे नॉलेज आहे का? असं कसं म्हणू शकतो आपण की राहून गेलं?
पण सर त्याला युरिन आउटपुट तर होता ना त्याचा.
नाही ना, त्याला नेहमी एक कन्सर्न राहायचा की माझी लघवी झाल्यानंतर माझी लग लघवी अडकू नये.
हं. असं त्याला वाटायचं, पण राहायची नाही.
हम्म. नाही राहायची, त्याला ब्लॅडरमध्ये फुलनेस वाटायचं, सोबत सोबत धातू पडायचा.
राहायची. हं.
म्हणजे काय व्हायचं की जर आपण साधारणतः युरिन ब्लॅडर, ब्लॅडरपासून निघणारा पुढे युरेथ्रा आणि युरेथ्रासोबत अटॅच असलेलं प्रोस्टेट ग्लँड, ठीक आहे.
युरिन.
प्रोस्टेटच्या वर सेमिनल वेसिकल, तिथं सेमिनल पाऊच आहे आणि त्याच्यातून बाहेर निघणारा टेस्टिकल्स, टेस्टिकल्समधून तिथं ते सगळं येत आहे आणि तिथे स्पर्म स्वरूपात किंवा त्याचे हे आहे काय म्हणतील त्याला
सिमेंट.
सिमेन आणि जस्ट तिथे एक लिक्विफिकेशनसाठी असतं ती ती जागा आहे आणि त्या पाऊचमध्ये ते सगळं आहे. आता विचार कर की जेव्हा ब्लॅडरमध्ये लघवी जमा होते तेव्हा ती फर्स्ट काय करेल, लघवीसाठी इंटेन्शन देईल की आता लघवी जायचं आहे. जसं ब्लॅडर थोडंसं लघवी करेल तसं जर स्ट्रिक्चर आहे तर काय होईल की जेवढं तिथून पास होईल स्ट्रिक्चरमधून तेवढंच युरिन आउटपुट येईल आणि बाकीचं त्या ब्लॅडरची जशी ही होईल कॅपॅसिटी, प्रेशर कमी होईल तर ते प्रेशर ते सहन करू शकणार नाही.
हं.
ओव्हर प्रेशर असेल तेव्हा ते काय करेल, ओपन होईल आणि युरिन पास होईल. ठीक आहे. एकाच वेळी जेव्हा वेसिकलशी संबंधित पण जे भावनिक उलथापालथ होत असेल त्याच्यामुळे काय झालं की त्या प्रेशरचं जे अगेन्स्ट प्रेशर तयार झालं ते सेमिनल वेसिकलवर तयार झालं. युरिन थांबली, सेमिनल वेसिकलवर प्रेशर आलं, ते पाऊच दबलं आणि तिथून लिक्विड खाली आलं, है ना.
हं.
ते पाऊच जसं दबलं तसं लघवीच्या माध्यमातून धातू पण बाहेर आलं. आणि आता हे सारखं सारखं होत आहे तर सेमिनल वेसिकल जे आहे त्याच्यामध्ये काय होत गेले, त्याचे शिथिल झालं.
हं.
आता त्याला त्याची कॉम्पिट जे हे होत आहे, युरिन जे अडकत आहे त्याची पण गरज नाही, ते स्वतःच शिथिलतेने लघवीच्या माध्यमातून ते होत आहे. जसजशी एका ठिकाणी स्ट्रिक्चर झालं, दुसऱ्या ठिकाणी झालं, तिसऱ्या ठिकाणी झालं, तीन ठिकाणचं स्ट्रिक्चर जेव्हा झालं तेव्हा तीन अडथळे आले. असं लघवी गेली, अशी अडकली, अशी गेली, अशी अडकली. आणि जे स्ट्रिक्चर जास्त असेल त्याच्या बाजूचा फ्लो जास्त असेल म्हणून त्याला ते भरून वाटत आहे.
सर स्फिंक्टर्सचा इथे काही रोल नाही का मग?
स्प्रिंटरचं आधीच काम करत आहे ना. स्प्रिंटर काय करत आहे की त्याचे एक त्याची एक कॅपॅसिटी आहे की साधारणतः हजार एम एल जे आहे युरिन तयार झाल्यानंतर स्प्रिंटर आपल्याला सेन्सेशन देते की आपल्याला बाहेर निघायचं आहे, कारण त्याची कॅपॅसिटी त्याला कमी करायची आहे. ते आपल्या व्हॉलंटरी मुवमेंटवर आहे, ते आपल्याला लक्षात येते की ब्लॅडर फुल झालं की आता बाहेर निघायचं आहे. पण बाहेर निघाल्यानंतर त्याला दोन अडथळे येत आहे ना. स्पिंक्टरचं काम स्पिंक्टर करत आहे, पण स्पिंक्टर नंतर युरेथ्रा आहे, त्याच्यानंतर जे आहे ते लघवी बाहेर येत आहे. युरिनच्या त्या चौदा बारा तेरा सेंटीमीटरचं जे टाईम हे आहे त्याला ट्रॅव्हल करायचं आहे, ते ट्रॅव्हल करताना दोन अडथळे आहे. जसं की एखाद्या रोडवर ब्रेकर लावून ठेवले, ते ब्रेकर लावताना गाडीची स्पीड तर कमी होईलच ना, आणि त्या स्पीडने गेले तर काय होईल, प्रेशर डेव्हलप होईल. गाडीचे जे आहे एक विशिष्ट जे व्हायब्रेशन आहे ते लागेल, ते जाणवताना त्याला ते सेन्सेशन येत असेल. आणि जसं प्रेशर डेव्हलप झालं तर सेमिनल वेसिकल पण पाऊच हे होईल, दाबल्यासारखं स्क्वीज होईल. ते स्क्वीज झालं की ते खाली युरिन थ्रू येत असेल. ते झालं की थकवा येते, थकवा आल्यानंतर त्याला ते भावनिकदृष्ट्या तर डिस्टर्ब होतं. ती सायकल कंटिन्यू पाच वर्षापासून चालू आहे, मग मेंटली पेशंट डिस्टर्ब होतं. तर ही जी संप्राप्ती आहे, ही जी पॅथॉलॉजी आहे, ही मॉडर्न सायन्समध्ये नाही का?
असं.
मग काय झालं इथं ब्रेक कुठं आला, मध्ये कुठं अडचण आली? एखाद्या पेशंटकडे पाहण्याचा दृष्टिकोन फक्त जर एक्झामिनेशन असेल, टेस्टिंग असेल, ब्लड टेस्ट असेल आणि पेशंट एक्झामिनेशन होताना कुठल्याही कारणाचा विचार न करता त्याला सतत फक्त blood test, C T scan, M R I किंवा इतर ऑप्शनल टेस्ट जे आहेत, जे ग्रंथात कुठे, सॉरी तुमच्या टेक्स्टमध्ये नाही आहे. तुम्ही जर मॉडर्नचे टेक्स्ट उघडले तर तिथं पहिले तुमचं डायग्नोसिस आहे, ते तुमच्या डॉक्टरच्या अभ्यासावर आणि एक्सपिरियन्सवर आधारित आहे. आणि नंतर नाहीच काही कळत आहे किंवा काहीतरी कमतरता जाणवत आहे तेव्हा त्यांनी बाकीच्या टेस्ट सांगितलेल्या. इवन दो ब्लड टेस्ट पण सुरुवातीला करणं म्हणजे त्या पेशंटसोबत घातक हे आहे, कारण एकदा का मानसिक स्थिती बदलली तर पेशंट तुमच्याकडे मेंटली येतो, तो आजार दुरुस्त करण्याच्या हिशोबाने येत नाही. आणि डॉक्टर पण फक्त मेंटली आजार दुरुस्त करण्याच्या हिशोबाने चेकच करत नाही, तो प्रत्येक वेळेस त्याच्यामध्ये आलेला पेशंट एक ॲज ट्रीट करतो. म्हणून मॉडर्न सायन्सचे ट्रीटमेंट घेऊनही लोक खूप जास्त बिमार आहे आणि सतत त्याच गोष्टीमुळे दवाखा एकच पेशंट दहा दवाखान्यात आहे, तोच पेशंट तुमचा याच्याकडे आहे, डायबेटॉलॉजिस्टकडे आहे, तोच पेशंट गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टकडे आहे, तोच पेशंट युरोलॉजिस्टकडे आहे. म्हणून तो वेगवेगळ्या प्रकारच्या सिम्पटमसाठी वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जातो. ॲक्च्युली ते सगळे सिम्पटम एकाच धाग्यात ओवलेले आहे, ते त्याला दिसत नाही. जेव्हा त्याला दिसते तोपर्यंत त्याचा पैसा, वेळ आणि शारीरिक क्षमता संपलेली असते. हे आजाराचं मूळ स्ट्रक्चर आहे. आपल्याला वाटतं ते आजार वाढत नाही, नाही आजार वाढत नाही, एकच आजाराचे वेगवेगळे डॉक्टर तयार होतात फक्त, आणि ते एकाच पेशंटला वेगवेगळ्या अँगलनी एकत्र करण्याचा प्रयत्न करतात.